ह्या रानात जर 50,000 ऊस असलं, 3 किलोचा ऊस भरला तरी तुम्ही 150 टन काढू शकता. 150 टन काढाय अवघड काय नाही.
ह्याच्या
खताचा डोस हा जर 10 दिवसाला, 8 दिवसाला, 10 दिवसाला, 8 दिवसाला दिला पाहिजे.
थोडं थोडं दे.
आज कुठलंच खत हे जे वॉटर सोलेबल खत नाही, त्याने 8 दिवसाच्या वर त्याचा कुठल्याचा मान नसतो आणि युरियाचा 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या वर कधीच मान नसतो. म्हणून जर 10 दिवसाला त्याला थोडं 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 सोडत.
रासायनिक खतं किती दिवस?
रासायनिक खतं 2-3 वेळा द्यायची. आतापर्यंत मी ह्याला 4 वेळा रासायनिक खत दिले ती. ह्याला फक्त आतापर्यंत युरिया धरून 6 पिशव्या झाल्या त्या खताच्या.
युरिया बोलच
हां, वॉटर सोलेबल नाही नाही, ही बी टाकलेलं असतं. रासायनिक खतं टाकले असते, पण किती टाकलेली असते ती थोडी थोडी अशी चिमट चिमट. हां, बांधणे टायमा तुम्हाला ती पण माहिती द्यायची.
मग ते असं वरूनच टाकताय का चरी मारून टाकताय?
नाही नाही, चालेल मला तसली काय नाटकं नसते तिथं. इथं काय टाकायचं असतं, थोडं थोडं टाकायचं म्हणून वरनं टाकायचं असतं. पण किती टाकायचं? 9 24 24 अर्धी पिशवी. परत तुम्ही भूमी चार्जर एक 4 पिशवी 21 रुपयाला मिळते त्या, तर त्या 4 पिशव्या. परत तुमचं भूमी चार्जरच्या 4 पिशव्या, 9 24 24 अर्धी पिशवी, युरिया अर्धी पिशवी, अमोनियम सल्फेट थोडंसं, मॅग्नेशियम सल्फेट 10-15 किलो, अमोनियम सल्फेट 10-15 किलो, मायक्रोन्यूटन येतं जय केसांचं, तर ते मायक्रोन्यूटनची एखाद्या 10 किलोची बॅग, हे एवढं आणायचं, सगळं गोळा करायचं.
कॉम्बिनेशन करून
पण ती असं टाकायचं नाही हो का, हे असं टाकायचं नाही. हे कसं टाकायचं, ऊस जी लावलाय का ह्याच्यात 1.5 फूट वरनं सोडायचं हो का. हे का असं सोडलं का नाही, हे का असं पडतं, पडलं का, मग ते वरनं पडलं की तेवढी बरोबर बशी एवढी जागा कव्हर करतं. ह्याच्यामुळे बशी एवढ्या जागेत असते त्या. आज एक एक ठिकाण आणलं, इकडे जर रांगोळ घातली का अशी तरी खात नसते ती. आता काय एक काल पडावा व्हिडिओ बघितला, एक शेतकरी काय करतोय, तज्ज्ञ काय करतोय, ह्या ऊसाच्या बुडाला फुटभर अंतरावर चांगली अशी इतकी खोल चार घेतोय आणि चार मारून जुळीत खात घेतोय आणि त्यात भरतोय, पण ते खात नसतं दादा, ध्यानात घ्या तुम्ही.
खत मारते ते.
त्याच्या खर्चाचं बजेट काढा, एकंदरीत त्याचा सगळा खर्च किती होतो ते बघा, त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. काय बी करून काय बी होत नसतं. तुम्ही झोपेतनं उठले की शेतकरी भावा चहा पित असता, पण चहा पिता पाटील तुम्ही काय 1 लिटर चहा पिता का? किती चहा पिता तुम्ही? कपभर. मग आता आज हत्तीवने गड्याला 1 कप चहा आणि काय होत असेल? त्या चहात काजू बदामचा ज्यूस असतो का? त्यात काय तूप असतं का? त्यात असतं नुसतं फुळूक पाणी. पण ते फुळूक पाणी जर नाही तुम्ही घेतलं तर तुम्हाला नेहमी येड्याने होत असतं, लक्षात आलं तुमच्या? तसं तसं ह्याला जर 10 दिवसाला फुळूक पाणी द्यायचं असतं, एक युरियाची पिशवी आणली 3 महिने टाकायची असती. तुम्ही ऊसाला युरिया देता 2 वेळा, युरियाचा मान हा असतो 3 दिवस. 3 दिवस युरियाचा मान असला आणि तुम्ही जर तो युरिया ऊसाला 2 वेळा दिला तर ऊसाला युरियाचं नायट्रोजन मिळतं 3 2 6 दिवस आणि ऊस रानात राहतो 1.5 वर्ष. ही आपलीच कुठली पद्धत आहे मला जरा शिकवा थोडं, म्हणजे मी सांगतो तसं. काय म्हणायचे, जसं बाबा तुम्ही चहा पित असता त्या चहात नुसतं फुळूक पाणी असतं, तसं फुळूक पाणी ह्याला कायमस्वरूपी देत राहा. ह्याला काय सोनं टाकू नका, किळीत पाटीनं मटेरियल टाकू नका, ती खात नसतं. ह्याच्यामुळे कपा एवढ्या जागेत असते त्या. तुम्ही सारा रानात गुडघाभर पाणी भरायचं काय काम असतं? डिस्को कप असतो का प्लॅस्टिकचा, तेवढ्या त्याच्या सुरुवातीला कुंडी असती. आणि मग तुम्ही सारा रानात पाणी कशासाठी देत असता? ह्याच्यामुळे इकडे इकडे जात्या, तुम्ही सारा रानात खत कशाला इसकाटून देत असता? ऊस इकडे जातो तुम्ही रानात 10-10 टायल्या शेणखत कशासाठी इसकट असता? ह्याचं मला शेतकऱ्यांनी उत्तर द्यायचं.
आलं ध्यानात तुमच्या? ही खात किती खातं? लहानपणी डॉक्टर बाळाला चतकोर गोळी देतो, त्याला काय यायला लागलंय का? आणि तुम्ही लहानपणी उसाला मात्र 5-5 आणि 10-10 पिशवीचा डोस देता, ही कुठली पद्धत बाबा? आता काय करायचंय ऐका, आज आपला शेतकरी बांधव काय करत असतो, नाही ती प्रयोग करतो, स्लरी आणून सोडत असतो, गांडूळ खत आणून उसाला टाकत असतो. तर शेतकरी भावांना मला एक तिथं आव्हान करायचं असते, पण तुम्हाला थोड्या टायमाने अजून एकदा आपण बोलू. तर ती शेतकरी भावांना आपल्याला एकदा काय सांगायचंय की गांडूळ खत रानात टाकू नका, डायरेक्ट गांडुळाचं बीज आणा. 500 रुपये 400 रुपये किलो गांडुळाचं बीज मिळतं आणि ते बीज सगळ्या रानात काढून द्या. नाना तंत्रज्ञानाचं इकडं तिकडं मटेरियल राहतंय मधल्या पट्ट्यात. ही जी जेवढं पाचोट आहे, पाचोट पाला पाचोळा गवत झाडं बोर बाबर जे बी काय असेल, एक तुकडा मी माझ्या आयुष्यात बाहेर कधी काढत नाही. आणि ह्या रानात 25 वर्ष झालं जसं मी शेती करतोय तसं ह्यात काडी अशी कधी लावली नाही. सगळं रानात जाग्याला कुजवायचं. पाचोट असेल, आज तुम्ही 10-10 हजाराला 12-12 हजाराला टेलरचं जुगाड घेताय. शेतकरी भावांनो, ह्यात 50% शेणखत नसतं, त्यात 50% गाळ गबाळ असतं, पाला पाचोळा असतो, माती कुठं असतो आणि त्यात 50% शेण असतं. आणि ती टायले आपण 12,000ला 2 घेऊन टाकत, 13,000ला 2 घेऊन टाकत आणि 15 आणि 16,000ला 2 टायल्या रानात येऊन पडते. त्या दादा ध्यानात घ्या तुम्ही. आणि ते बी मिळाला नाही. सकाळी रोख पैसे देऊन येते नाना गाडी घेऊन, रोख पैसे देऊन मी हे करत होतो, तुला मला 2 टायले नाही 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 काय टाकून करता? आज तुम्ही वर्मीवाश मानता, कसं लिटर आहे माहिती आहे? आणि मग ते गांडूळ जर रानात आणून पेरली 5,000 जर तुम्ही गांडूळ रानात आणून टाकले तर त्या रानाला उत्तू आणते, उत्तू ध्यानात आलं का तुम्ही? पण करा ना तुम्ही ती पाला पाचोळा सगळ्या जागेला कुजवा, गांडूळ सगळ्या. तुमचं काय म्हणणं आहे की गांडूळ खाल्ल्यानंतर ते औषध तणनाशक मारल्यानंतर मरून जाते ती. आपण तणनाशकच मारून देत नाही. सगळ्यात आपला मोठा विरोध आहे पाटील तणनाशकला. तणनाशक मारायची गरज नसते. नाना तंत्रज्ञान तुम्हाला एवढं सांगतंय, 6 फूट जवळजवळ सरी 12 फुटी पटा. आणि जर आज तुम्ही हिथं जर तेवढंच पाणी दिलं मुळापुरतं तर गव्हात इकडं माजल का? ह्या काँग्रेसला जर ह्याला पाणी मटेरियल नाही मिळत, हे माजल का? मग कशासाठी तुम्ही वाटोळ करून ठेवता? आज पावसाळ्याचा दिवस आहे, गारठ्याचा दिवस आहे, तर आज तुम्ही साध्या पद्धतीने लागणी केले ते. आज तुम्ही विचार करा, साऱ्या रानात लागा हो गुडघाभर पाणी भरून ठेवता, तुम्ही विचार करा किती गार लागत असेल, काय त्या ऊसाचं वाटोळ होत असेल, ह्याच्यावर तुम्ही कधी विचार केला? हा माजरान धक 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 करते रात्रंदिवस. हाय काय तुमच्या पायात बघा, पाय जायचे ना तर भय पडते इथं, कशा भय पडले बघा पायाखाली तुमच्या. का हो? काय काम आहे तुमच्या इकडे पाणी द्यायचं? ऊस इकडं ऊस इकडं, तुमचं पाणी मध्ये, तुमची खतं मध्ये, रासायनिक खतं मटेरियल सगळं मध्ये, शेणखत पट्यात. अरे काय पद्धत आहे तुमची? नका असं येड्यानं करू बाबा हो. शेती करत असताना थोडं डोक्याने करा, कुठली गोष्ट डोक्यावर घेऊन करायची गरज नसती, फक्त तुम्ही ती गोष्ट डोक्याने केली पाहिजे, लक्षात घ्या. आज तुम्हाला जर गांडूळ खत जर रानात टाकायचं म्हणलं तर गांडूळ खताची पिशवी केवढ्याला आहे त्याचं गणित करा. कोंबड खत घेताय तुम्ही, त्या कोंबड खतात वेस्टेज घाण किती आहे ती बघा, त्यात नुसतं नावाला 25% कोंबड खत नाही हे पण बघा, त्याची पिशवी केवढ्याला जाते. त्यापेक्षा हे पाला पाचोळा सगळा जाळायचा, कुटा करायचा साऱ्या रानात मधल्या पाटात इस काढून द्यायचा आणि त्याच्यावर एकरी 5-5 किलो गांडूळ आणून एकरात सोडायचे 2-3 2-3 हजाराची. तुम्ही 10 किलो गांडूळ जर आणून सोडली शेतकरी भावांनो तर 10 किलो गांडूळ 5,000 रुपयाची 4,000 रुपयाची हॉटेलला का ध्यानात घ्या तुम्ही. पण इकडे एक शेणखताच्या टायली एवढं, पण जर ह्या तुम्ही गांडूळ सोडलं तर आज जीवन जग जिवंत आहे तर ह्या गांडूळ नष्ट होणार नाही, हे पण ध्यानात घ्या तुम्ही. मिली तुमचे खात टाकून ते सगळे मरत नसते, त्यातले 10% मरतेली, 5% मरतेली. जशी आज मानवाची उत्पत्ती आहे त्याच पटीत काय मरत असते ती, काय ही होत असते ती, असंच ह्याचं पण जेवढी काय मरत असते तेवढी नवीन रोज उत्पत्ती होतच असते. म्हणून शेतकरी भावांना मी वारंवार काय सांगत असतो की बाबा हो, आजपासून सांगणार आहे की गांडूळ गांडूळ भरपूर गांडूळ आणा आणि सगळ्या रानात गांडूळाचं बीज वीस काढा. आणि गांडुळाचं जर आज इकडे बघा, वर कॅमेरा दाखवा, आज वरच्या शेंड्यापर्यंत पान गळून पडायला लागले का, त्या पेऱ्याला ताकद मिळायला लागली, तशी पेरा फुगायला लागलाय, पेरा जसा फुगायला लागलाय तसं वरच्या कडेपर्यंत त्याचं पान सुटून जायला लागलंय. पान जर सुटून गळून पडलं तर ते लगेच कुजाय चालू होतं, ते लगेच गांडुळाचं खाद्य तयार होत असतं. गांडूळ जिवंतला कधी ह्याला टच करत नाही, ह्याला टच केलं की मागं तोंड घेतं ती, फक्त त्याला कुचकं खायला लागतं. म्हणून शेतकरी भावांना मी वारंवार काय सांगेन की बाबा हो, रानात गांडूळ भरपूर गांडूळ आणून सोडा, त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. रानात तणनाशकचा वापर करू नका, फक्त मुळाला लागेल एवढंच त्याला पाणी देत चला. आज खालच्या ऊसात बघा बशी एवढीच जागा भिजली तरी आम्ही तिकडे गप्पा मारत बसलो, तर तिकडे 10 मिनिटं मोटर जास्त राहिले, पाणी थोडं रानात पगाळले, ती सुद्धा व्हायला नाही पाहिजे होतं. तसं ह्याला पाणी पकडून द्यायचं नाही, इथं ह्याच्यामुळे ह्यातच आहे त्या, इकडेच मुळे आहे त्या, तिथंच तेवढं खाद्य द्या. तुम्ही जर 10 मिनिटं मोटर चालू केली, लहान ऊसाला 5च मिनिटं मोटर चालवा, 5 मिनिटं मोटर जर तुम्ही चालवली तर त्याला लागेल एवढंच पाणी पडत असतं, त्याची गुंडी एवढी जाग्यात बस एवढ्या जाग्यात मुळे असते त्या. मग तुम्ही सारा रानात गुडघाभर पाणी भरू नका, त्याच्यामुळं मटेरियल रानात पसरत नाही. आज जर इथं जर तासभर मोटर चालू तर साऱ्या रानात पाणी होईल, साऱ्या रानात त्यावर मटेरियल वाया जाईल, आणि पाणी तिथं थांबल्यावर मटेरियल बी तिथं, पाणी तिथं, मग ते सारखं त्याला असं गुदगुल्या करत राहील. आलं लक्षात तुमच्या? हा हा ऊस आज बरोबर त्याला जेटा मोडल्यापासून 9 महिने झालं आणि लावल्यापासून 11 महिने झालं, बरोबर. अजून हा 31 मार्चला तोडणार आहे, 31 मार्चपर्यंत अजून 3-3.5 महिने काय राहील ते राहील. दापास कांडे अजून ती वर जाईल, खालची पिलं त्याच पट्टीत वर दापास कांड्यावर वाढत जातेली. आणि जर काय नवीन पिलं फुटणारे असतेली, काय नगरी ऊसतोडी वाडी गुराला घेऊन जातेली, काय खाली राहतेली. आणि परत मग आता त्याचा खोडवा कसा फुटतोय ते फक्त अजून 4-5 महिन्यांनीच तुम्ही बघा यायचं, मग तुम्हाला कळेल खोडव्याची पिलं मनगटावर निघते ती का कशी निघते ती. बरोबर आहे का ना?
25 जानेवारीची.
21 जानेवारी, 21 जानेवारी.
आणि ह्याला ॲव्हरेज किती पडेल तुमच्या अंदाजानं?
आता हे बघा, मी तर 150 टनावर ठाम आहे, ह्यात 100-150 टन निघाय पाहिजे, 100 निघल 150 निघल, मी 150 टनावर ठाम आहे. पण ह्या पृथ्वीवर मला नाही वाटत 21 मार्च लागन 15 मार्चला जेटा मोडला आणि ऐन उन्हाळ्यातला 12 महिन्याचा ऊस कोणाचा 100 आणि 150 टन बी गेला नाही. पण आता किती निघतोय बघू. शेवटी कुठंतरी तुम्ही रेस दिली पाहिजे. पैलवान करत असताना ती असं म्हणत नाही की मी पडीन किंवा मी हारल. हार आणि जीत ही असती. मी 150 टन ऊस काढीन. कसा 150 टन ऊस काढीन? तर बाबा एक ऊस जर 5 किलोचा भरला तर 30,000 ऊस असलं तरी तुम्ही 150 टन ऊस काढू शकता. 5 त्रिक 15. ह्या रानात जर 50,000 ऊस असलं, 3 किलोचा ऊस भरला तरी तुम्ही 150 टन काढू शकता. 150 टन काढाय अवघड काय नाही.
ह्याच्या आधी कधी 150 टन काढला होता?
पण नाही केलं, नाही आधी अजिबात केलं ना. मी शेतीच करत नव्हतो आधी. मी माझे हॉटेल होते भांडगाव जाताना नावाने. पण काय परत हे डोक्यात याड बसलं, ते हॉटेल दिली सोडून आणि ह्या ऊसाच्या नादी लागलोय. पण आता
चांगलं करायचं सुचवलं देवानं ना ना.
हां, पण आता काय झालंय, तुम्ही पण ऊसाची संख्या मोजून बघा, ऊस अजून वाढणार आहे किती, ह्याची पिलाची संख्या किती आहे बघा. तुम्ही काय करताय, ऊस दाट लावताय. दाट लावल्यामुळं तुमच्या काय होतंय, रानात 80% गचपण होतंय. त्यामुळे तुम्हाला वाटतंय ऊस लय दाट आहे, पण तुमचा ऊस भोंगळा करा. भोंगळा केल्यावर तुम्हाला कळेल त्याच्या काड्या किती आहेत, अंगाला चिपट लागत नातनं फिरताना, बरोबर आहे ना? पण तुम्हाला ते दाट कसा दिसतो, गचपण असतं म्हणून दाट दिसतो. आणि बघा शेवटी हा
नर्सरीचं अंतर किती ठेवायचं? नर्सरीचं अंतर.
रोपातलं अंतर 1.25 फूट ठेवायचं, पट्ट्यातलं अंतर 6 फूट ठेवायचं आणि सरीतलं अंतर 6 फूट ठेवायचं, पट्ट्यातलं अंतर 12 फूट ठेवायचं. 12 फूट ठेवल्यामुळं 6तला फुटवा 100% दोन्ही करता वर जातो. दुसऱ्या स्टेजला दम कोंडायला लागला की 6 फुटाला नुसता 12 फुटात रेलायचा असतो. रेलल्यानंतर आपण जसं लहान असताना आपले बाप दादा कट काढायची, कट रेलायची, रेलल्यानंतर मनगटानं पिलं नाही ते आपण गोडाला मोडून घालायचो, तशी मनाने पिलं निघते ती. पहिलं खायला जे व्यवस्था नव्हती त्यामुळे शेतकरी काय करायचे, गुराला मोडून घालायची. आता काय झालंय, काय नाना प्रकारची खतं निघले ती, रासायनिक खतं निघले ती, वॉटर सोलेबल खतं निघले ती, त्याच्या माध्यमातून ह्याचं सारखं फुटवं खालनं चालूच राहते आणि ती फुटवं वर नेत राहायचं. आलं ध्यानात? बोला अजून.
फॉस्फरिक ऍसिड सोडलं तर चालतं का ऊसाला?
हो चालते, मी सोडले की फॉस्फरिक ॲसिड आणले का आणखी?
त्याच्याबरोबर काय चालतंय दुसरं?
काय मी मॅग्नेशियम एरिया काय बी सोडतो.
आता ही तुमचं एवढे म्हणजे लागणीचा एवढा अंतर असून
ना पण हे सध्या पेऱ्यातलेच बारीक आहे हो.
हां
त्या मानानं ताटाला साईज फुगलेली नाही.
दादा, साईज फुगलेली नाही हे कळलं. आता तुम्ही सांगा, ऐका की इकडे बघा का, आता ऐका की मी काय सांगतोय, आता तुम्ही सांगा काय कुठला तरी हे का शेवटी तुमचा हात बघू वर दाखवा, असं बोटावर बोट दाखव कशी ही बोट बारीक का म्हण झाले, ह्याला काय झालं तसं असं आहे का?
आता ही तुमची जी पिल्ली निघली ती ह्या मापाची ताटं पाहिली होती सगळी. नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, नाही नाही ही सारखं नसू द्या हो.
मग हे जर ऐका की सगळं मान्य आहे मला. तर हे का कुठला ऊस बारीक राहत असतो, कुठला ऊस मोठा ऊस असतो, एका एका बेटाला 30-40 संख्या आहे ऊसाची, एका बेटात 50 संख्या आहे ऊसाची. तुमच्या रानात वाटर मोठं ऊस असते तर मग त्यात 2 नाही तर 4 ऊस असते, तर ह्यात 50 संख्या आहे एका ह्याच्यात. आणि अजून ह्याला आपल्याला फुगवायचं आहे. मी तुम्हाला मगा बी सांगितले, आता बी सांगतोय की तुम्ही काय करता, ऊस लहान असताना त्याला पोट्या सोडत असता, बरोबर आहे. चौथ्या महिन्यात तुम्ही त्याला भरपूर पोट्या देता, म्हणून तुमचा ऊस उभा असा फाटलेला असतो, चिरलेला असतो. चिरतो का? तर का चिरतो? त्याला पहिल्यापासून फुगवलेला असतो. म्हणून आपण ह्याला मार्च बरोबर का? आणि फेब्रुवारी ह्या 2 महिन्यात आपण ह्याला, नमस्ते या, फुगवायची खतं आपण ह्याला फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फुगवणार आहे. आता ह्याला कॅल्शियम बोरान मागल्या आठवड्यात सोडलंय, 5 किलो 2 किलो काहीतरी सोडलंय. आता कॅल्शियम बोरान सोडलंय, आता ह्याला लूज पाडला, आता लूज पाडला की आता ह्याला 0-0-50 असेल, पांढरं पोटॅश असेल, काय भूमी चार्जरची केंड आहे ती त्यांचा सायझर म्हणून आहे, सोडायचं आणि ह्याला टरटर असा फुटूस तर फुगवायचा. पण कधी फुगवायचा? शेवटच्या 2 महिन्यात फुगवायचा, तर ह्याला फुगवायचा नाही.
नाही, मला वाटत नाही एवढं तरी सुद्धा फुल. आता ह्या ऊसाची साईजच एवढी आहे म्हणल्यावर ह्या फुगल म्हणजे किती काय 86पेक्षा काही जास्त गोंडा होणार नाही त्याचा ना.
बरं नाहीतर बरं मी काय सांगतोय, काय काय
ही साईजच ह्या ऊसाची लहान आहे हो, त्यामुळे लय फुगणारच नाही.
अहो मी काय सांगतोय, पण कितीतरी फुगल. बरं नाही फुगला, हां किती किलो ऊस भरला आता हाय असाही?
भरलं 1.5 किलो नाही 2
हां कुठे गेलं तर PhD करा, जा बरं वजन करून. 3 किलोच्या पुढे वजन आहे त्या ऊसाचं.
उभा आहे का त्याचं जास्त भरतंय, हे पडलेलं आहे का त्याचं कमी भरतंय.
हा कुठल्याच कमी भरणार नाही त्याला. शेवटच्या क्षणापत्र आपण खत घातलंय, आला ध्यानात तुम्ही.
बारीक गोडा आहे ताटाला मोठे.
आणि समजा एखादा ऊस समजा बारीक असला, आज जर हे 30 फूट 20 फूट जर ऊस वाढला तर याचं वजन किती भरेल बघा ना तुम्ही.
ऊस तोडायचा किती दिवसानं?
अजून 31 मार्चला तोडायचा, 31 मार्चला तोडायचा.
तसं नाही म्हणत, लागण केल्यापासून कितव्या महिन्यात?
10 महिन्याच्या पुढे जरी ऊस तोडला ना तरी चालतोय. आज समजून चला ह्याला 10 महिने झाले ते, आता आज कोणाचा अडचण तरी एवढं वाढलं ते, वाढलं ते का? आता बघतोय की रस्त्यावर रोज मी फिरतोयच, कोणाचं एवढं वाढलं ते बघा तुम्ही.
आडसाले वे. नाही, इकडं तर नाही दिसलंय, हे बऱ्यापैकी वाटतंय, पण
नाही नाही, कमी दिवसात चांगला आलाय त्याचा.
आता कमी दिवसात अजून त्याने किती वाढावं?
कधीच लाग नाही.
ही 21 जानेवारीची 15 मार्चला ह्याचा जेटा मोडला.
आडसाल लागण बऱ्यापैकी वाटतंय.
म्हणजे अजून एक महिन्यासारखं धरून झाला की
आडसाल जून जुलैची जर असेल ना तर बऱ्यापैकी.
हो, पण किती वाढली असं म्हणतोय. हो, त्याला दिवस गावते ते 1.5 वर्ष गावते त्याला, 18 महिना असते तर. मग ही त्याच्या डबल राहायचं आहे.
हा
ती एक आडसारी काढून त्याची 2 पिकं निघतेली.
हा.
ह्याचं गणित केलं का तुम्ही? बरोबर आहे का ना? आडसाले 1.5 वर्ष रानात ठेवूस तर हे जे जर 10-10 महिन्याचे काढले तुमचे 2 पिकं निघतेली.
होय, माझं म्हणणं काय, ऊस नव्हे, ऊस 10 महिन्यात गेला पाहिजे या 12 महिन्यात गेला पाहिजे.
आज विचार करा हो का, हे खरं तर 9च महिन्याचा ऊस आहे. हे का असं काहीच नसतं त्याला. आता हे माझ्याचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ह्याला 18 महिने ठेवला का नाही, आता यंदा तुरं येते ते निसर्गाचं हे असतं, त्याचा विषय नाही. पण हे 18 महिन्याचा ऊस ठेवला तर हे जी पिलं आहे का नाही खालनं, ही अशी पिलं निघतच राहणार, ते पिलं वर वाढतच राहणार. ह्याला मी शेवटपर्यंत ह्याचा असा बाळसा ठेवतो, ही वर वाढतच राहणार ना. हे काय थांबल का? जर नव्या दिशेची कांडी बाहेर पडत असते ध्यानात घ्या तुम्ही, तुरा आल्या थांबणार नाही.
तोरा आला तर थांबला म्हणायचं.
पण ते तुरा म्हणजे दरवर्षी येत नसतो, ते वयावर येत नसतो.
नाही, 86
86ला तोरा येत नाही,
नाही नाही काय काय नसतं, 86 काय देव बिव नाही, सगळ्याला तुर येते.
शक्यतो येतच नाही तो.
ज्यावेळेस पाऊस असतो ना, ऐका की पावसाळ्यात दिवस असतात ना, लय पाऊस झाला जेव्हा ह्याला पण कुठं कुठं तुरा यायला लागलाय.
जास्त पाऊस
असं काय नाही, 86 काय कोठा देव बिव नाही, सगळ्याला तूर येत असते. पण ती सीझननुसार येत असते आणि ती वयावर येत नसते. त्याचे ते दिवस असतात ना. आता हे बघा सरसकट उसाला तुर यायला लागले ते, लागले ते का नाही?
अहो, आमच्या 262 आतापर्यंत तुरा नव्हता, ह्या वर्षी सगळ्याला आहे.
पावसावर असतं ते.
पाऊस जास्त झाला.
हा, ज्याच्यावर लय पाऊस होता ना तर तुरा होत असतो.
5 महिने झाल्यावर होणार.
ती मधली बी सरी मोकळीच आहे म्हणजे त्याच्यावर ते फक्त डायरेक्ट 12 फुटावर,
माझा ही सलंग 12 सव्वावर आहे, सगळाच माझा 12 आणि सव्वावर आहे.
12 फुटावर जर सरी म्हणलं तर एकरी 150 टन निघणं मुश्किल वाटतंय.
हा मामा ऊसावर सरीवर निसत नसतो. आपलं बाप आपला आजोबा बळीने सरी सोडायचं, सोडायचं का? कांडीच्या बोकांनी कांडी टाकायचं.
3 फुटाची सरी पाहिली हो.
हा, कांडीच्या बोकांनी कांडी टाकायची.
होय.
तुम्ही किती टाकता आता?
आता म्हणजे 1.25 फुटानं तुम्ही लागन म्हण.
तुम्ही किती फुटावर टाकता आता? तुम्ही सरी किती फुटी टाकता?
हा, आमचे 5 फुटाची 4.75 फुटाची सरी
तुम्ही पटा किती फूट टाकता? हा, आपलं बाप दादा किती फुटावर टाकायचं?
कांडी सरी
हा
सरी सरी
3 फुटावर होती.
हा, मग तुम्ही 5 फुटावर का टाकता?
5 फुटा म्हणजे अंतर असल्यामुळे ऊस पोचवतो बऱ्यापैकी.
हा, मग आता आम्ही काय जख मारायचं का 40-40 गोष्टी केल्या एका बोर्डाला? हे कळलं का तुम्हाला? मग मला तेच तुम्हाला सांगायचं होतं की आपले बापदादा कांड्याच्या बोकांडी कांडे टाकायची, बारके सरी टाकायची. आपण त्यांची लेकरं 5 फुटावर आलोय का? ते पोसत नव्हता, ते दमकुंडन मरत होता. आणि आज तुमचं काय होतंय? आज मी दमकुंडन मरतोय. म्हणून आज मी ऊसाची संख्या मोजा किती आहे ती. जावा बेटा पुढे एका.
ना ना तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे 12 फूट, पण त्या मापात नाही ना एवढं साईजला ऊस, एवढा अवरेज पडणार नाही.
हा, बघितलं की
बरं नाही पडेल काय काय 50 टन निघेल, काय झालं होईलच की.
तेच ना, ऊस आवरेज नाही येऊ शकत.
बरं बघू ना किती.
जेवढं तुम्ही म्हणता तेवढं येऊ नाही शकत.
बरं किती येईल, बरं किती येईल तुमच्या मनाने याला?
60-70 60-70.
हा बरं 70 आलं. हा बरं बिन खर्च 60-70 आलं. काय ह्याला खर्च केलाय मी?
चांगली गोष्ट आहे.
नाही नाही खर्च केलं तुम्ही म्हणताय निघेल आवरेज आम्ही बरं आता ह्याचा
हा हा
बिन खर्चाचं जर तेवढं आवरेज येत असेल.
जानेवारी महिन्यात लागला टॉप आहे.
बरं असेल त्यांच्या मनाने समजा 50 टन निघेल, पण तुम्ही 30 टन काढताय.
हा,
ऐका की आज ही, ऐका की जी आज आबाळाला लाता घालते ते 30 टनाच्या वर जायना तर, आणि ते रात्रंदिवस बोंबलून बोंबलून आबात येते.
10 महिन्यात एवढं निघलंय ना आणि कमी पाण्यावर.
मग मी काहीच नाही करता कमी खर्चात 50 टन निघेल, निघेल ना 50 तरी.
होय.
मग तो पण झाला का माझ्या मनाने पण 50 तर 50. हा पण तुमच्यापेक्षा निश्चित चांगलं निघेल.
आता गेल्या वर्षी मग मी,
तुम्ही मरुस्तर आबाता एवढे खतं घालताय, एवढं पाणी सोडताय, तुमच्यापेक्षा मी 10 टन तरी जास्त काढेल.
होय होय बरोबर ऐकून घ्या ना, गेल्या वर्षी
आणि अगोदर काम कमी झालं
हा
हे आता आंतरपीक
मी.
हा
घेतलंय ते किती दिवस म्हणजे आता ही किती किती एक वर्षाचा आहे का 1.5 वर्षाचा आहे?
काय खरं नाही.
2-3 वर्षात झालं. हे काय 2-3 वर्षात असेल.
ह्याचं म्हणजे काढले का पीक निघलंय का ह्याचं आंब्याचं?
काय पहिल्या वर्षी आंबे हे माझं काय होतं माहिती आहे का, मी असतो बोंबलत बाहेर. माझे शेवग्याची शेंग कोणाला हे काय मिळत नाही, पेरू हे काय मिळत नाही, शेवगा हे काय मिळत नाही, सीताफळ हे काय मिळत नाही. जे खाऊन खाऊन राहील ते खाऊन खाऊन राहील ती राहील काय एकूण जाईल.
ऊस कसला कारखान्याला जातोय म्हणा मग.
आता हे ऊस बी जाईल तेव्हा खरं आता बघू. <laughs> त्याला त्याला तर
हे 5 फुटावर आम्ही सरी घातली आहे आणि रोपं आले ते केळीचं रान आहे, म्हणजे आता केळी मोडली आहे मागच्या.
हा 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 5 फुटावर केलं ना तरी
किती फुटावर रोप लावू द्या? 1.25 का 1.5 फुटावर?
1.25-1.5 फुटावर ना 1.25 फुटावर रोप लावावं लागतं.
बर
पण किती जरी तुम्ही 5 फुटावर राहिला, किती जरी त्याला फुटवं काढलं तर फुटवं टिकत नाही, तर जळून जातात. त्याला 6-12च पाहिजे.
6, 12, 8.
आणि ही जी माझा ऊस केला आहे का की
1.5-2 फुटावर रोप लावल्यावर अंतर खेळत राहील ना वारं.
मी काय म्हणतो दादा, अंतर त्या 1.5 फुटावर नसतं राहत, मधला पटा मोठा ठेवा, 1.25 फुटावर रोप लावा. मी रोज वर डोर सांगतोय तुम्हाला.
त्यांना सूर्यप्रकाश
ऊस जर रेलला ना, ऊस जर रेलला ना तरच असा ऊस बोडापासून तळापत्र शेकत असतो, आणि ते शेकला ना तरच त्याला खालना.
फक्त सूर्यकिरण मिळण्याकरता त्यांचं म्हणणं आहे की पट्टा मोठा ठेवा.
हा, आणि सूर्यन हवा सूर्यकिरण मिळलं तरच तुमचा ऊस मोठा होणार, तरच तुमचे फुटवं टिकणार, तरच तुम्हाला नवीन वॉटर शॉट निघणार.
कुठल्याही पिकाला सूर्यकिरण मिळालं तरच
नाही तर त्याच्या बोडाला तुम्ही तूप जरी ओतलं ना रोज देऊन, वॉटर शॉट फुटत नाही तर ते टिकत नाही, तर काळजी करणार.
बरं, ऊसाचा पाला असं कामगार लावून काढावा का नको?
काय नाही, मनान गळून पाडायचा असतो. काय कामगार लावायचे नसते ते, काय खर्च काय हो का, आधीच ते कामगार मिळणार नाही, ती कशाची कामगार लावताना काय हो का, बोडातले फक्त गाणगुण काढून घ्यायची.
ऊसाचा पाला गळून पडायकरता त्याला ऊसाचा पेरा मोठा, जसं ऊस वांबायचं ना असा जर ऊस
हे का हे मनाने गळून पडतो, जसं पेरा फुगल का, हे का आता काल त्याला पेरा फुगवायचं औषध सोडलंय.
बरं
फुगला तर
हा हा,
मनान पाला निघून जातो.
मनानच पाला
मग हे काय आता फुगल्या फुग गळतोच ना तेव्हा.
बरं ना ना 86032
हा,
मनानच फेकणार.
चिरतय
खताचा डोस किती वेळा दिला पाहिजे?
खताचा डोस हा जर 10 दिवसाला, 8 दिवसाला, 10 दिवसाला, 8 दिवसाला दिला पाहिजे.
थोडं थोडं दे.
आज कुठलंच खत हे जे वॉटर सोलेबल खत नाही, त्याने 8 दिवसाच्या वर त्याचा कुठल्याचा मान नसतो, आणि युरियाचा 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या वर कधीच मान नसतो. म्हणून जर 10 दिवसाला त्याला थोडं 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 सोडत, रासायनिक खतं 2-3 वेळा द्यायची.
रासायनिक खत किती दिवस?
आतापर्यंत मी ह्याला 4 वेळा रासायनिक खत दिले ती, ह्याला फक्त आतापर्यंत युरिया धरून 6 पिशव्या झाल्या त्या खताच्या. हां, बाकीचे काय 10-5 केंद्र झाले असतील, काय दारूच्या क्वार्टर सोडले ते, काय फवारले
म्हणजे हे रान किती आहे? हे रान किती आहे?
दारू फवारली का?
फवारले बोडाने सोडली.
होय, हे किती आहे म्हणजे ऊसात क्षेत्र किती आहे?
हे 3 एकर आहे, ही 1 एकर आहे.
3 एकर. याला किती 6 पिशव्या म्हणजे 300 किलो एरिया.
एका एकराला हो, 1 एकराला 1 एरिया नाही सगळं
नाही, मग काय
संपूर्ण खत 6 पिशव्या.
सगळं.
पूर्ण का 2500 किलो आहे नाही, 6 पिशव्या म्हणजे किती किलो वजन किती असं विचारलं.
हां, म्हणजे जे रासायनिक वाटा हे जे ऐका की रासायनिक खत ऐका की मी म्हणतो मामा काय सांगतोय ते, हे जे आपले 10-26ची सुरुवातीला 9 24 24 एक पिशवी टाकली, पुन्हा 10-26ची एक पिशवी टाकली, दोन्ही तेरी अर्धी अर्धी पिशवी टाकली, आणि परत 20-20ची एक पिशवी टाकली,
हा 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 हा
3 झाल्या का, आणि युरियाच्या 2 5, आणि परत एक 10-26 टाकली.
नाही, मग किती झाल्या? 6.
हां, 6 पिशव्या झाल्या.
मग 6 पंचे 300 किलो झालं.
6 पिशव्यानं ऐका की 6 पिशव्या आणि ती 25-25 किलोच्या मॅग्नेशियमच्या 2 टाकल्या, आणि दुसऱ्या 10 किलोच्या 4-3 वेळा टाकल्या मायक्रोन्यूटनच्या.
हा हा हे 700 किलो झालं. 3 वेळा म्हणलं तर 730 किलो.
600 किलो नाही हो ती 10-10 किलोच्या पिशव्या.
10-10 किलोच्या.
10 किलो
हां,
परत 25च्या काय बोलला ना तुम्ही?
फवारण्या घेतली.
25च्या 10च्या फवारणी घेतली की मग
संजीवकाच्या घेतलं का आपलं?
मी काय घेतलं दारू G6 B IBA.
तुम्ही ह्या ऊसाला.
एवढा नाही मांडून ठेवला, एवढा नाही मांडून ठेवला, मांडून नाही ठेवला. पण ह्याला खर्च जनरली जर म्हणलं ना तर आता पतोर 5 फवारण्या घेतल्या. त्यात एक तुमची ती हे नाही का स्टेमरीज बायो 95 ती, हां त्याची एक फवारणी घेतली होती.
काय हा.
परत तुमचं हे नाही का ती अहो ही रानडे ॲग्रोच्या खताचे 2 फवारणी घेतले ते अजून नाही, आता टाकायचं पोटॅश.
पोटॅश काय घेतलं का नाही?
हे ऊस फुगवायला टाकायचं आता.
आता ना.
हां, तुम्ही काय करता, तुम्ही पोटॅश लवकर टाकता म्हणून तुमचा ऊस असा चिरलेला असतो.
हा,
मी ह्याला
पोटॅश लवकर म्हणजे प्रत्येक डोस मध्ये पोटॅश असतं एखादी बॅग बांधण्यात.
हां मी नाही टाकत अजिबात सुद्धा. मी ह्याला कधी टाकणार आहे माहिती आहे का?
म्हणजे आणखीन चिरलाच नाही एवढं, म्हणजे हे असून सुद्धा.
बघा ना, दाखवा चिरला, बघा ना चिरला का दाखवा.
ते मग त्याचं काय म्हणजे काय?
हे का चिरला, हे का दाखवतो तुम्हाला इकडे या. तुमचा मागाचा प्रश्न, त्या दिवशी एक कॅन सोडलं सायझरचं 2 किलो.
ती कुठं तरी एखादा चिरतो, सगळं चिरत नाही तो.
ऐका की तसं नाही इकडे सायझरचं कॅन सोडलं. या ऊस फुगत नाही म्हणले ना तुम्ही, इकडे यावं आता ध्यानात आलं माझ्या.
उठा उठा अरुण भाऊ होता.
एवढे लांब आलं तर विचारलं तर पाहिजे.
कोण म्हणलं फुगत नाही, इकडे या, तुम्हाला दाखवतो कसा फुगलाय.
या
नाही ते एक जण मागाशी करत होतं त्यांना एक करू.
अरुण भाऊ या इकडे. यावं तुमच्यासाठी तटलं इथे या.
ते चिरलंय काय?
तुम्ही प्रश्न विचार.
इकडे या की तुम्ही, या की फुगत नाही मला, इकडे तुम्हाला.
अरुण भाऊ तुम्हाला बोलायचं या इकडं.
अहो या तर तुम्ही या तरी. अहो या की 2 मिनिटं.
हॅलो.
हा ठेवा का, ऐका ही ऊस फुगवला इकडे बघा, ठेवा का, चिकट टेप बघा, ठेवा गेल्या गेल्या महिन्यात फुगवला, हे चिकट टेप.
हा,
अरुण भाई इकडे या.
हॅलो.
चिकट टेप लावलाय त्याला.
ठेवा ऊस फुगवला बघा, ह्याला चिकट टेप किती फाटला इकडे या. ठेवा हा पुरा गोंधळ होता बघा, हे किती फाटलाय.
गोंधळ होता होय पुरा.
पण एका डोस मध्ये काय सरा माग, हे बघा एका डोस मध्ये काय झालं, हे बघा ऊस लगे फाटायला लागला, हे बघा ह्याला माणूस फाटला, हे बघा चिरला का
हा,
आपल्यामुळं
पडल्या ह्याला बेहगा. मग ही बेहगा पडल्या सायझरने, <coughs> लगेच मी फुगवायला त्याला थांबवला. मग तुम्ही म्हणता ना निबार ऊस फुगत नाही, बघा फुगला नाही इकडं.
नाही नाही, ते बी झालं.
हा या की 2 मिनिटं, या की 2 मिनिटं खाते पितोय त्याला कोण बघ.
बघा की बघायला काय.
लावा ह्याला हात लावा,
होय. नाही नाही, जर उरला तर काय परिणाम त्याच्यापासून?
बोलल्यावर परिणाम असतोच, म्हणून त्याला शेवटला फुगवायचा. असा चिरायला लागला की लगेच मी थांबवला. त्या ऊसाला बऱ्यापैकी साईज आली, एकाच 2च लिटरने फक्त, पण आता ह्याला 10 लिटर सोडायचं.
कोणते?
ते सायझर म्हणा भूमी चार्जरचं आणि पांढरं पोटॅश आणि 0-0-50. चला वाढेल तेवढा वाढेल. काय येते बघा, आमच्या शेजाऱ्याचं आडसाले होते इथं, वा वा ठिकाणी नव्हती, इंचा इंचाची कांडी होती, मी सगळं बघून आलो.
तुटणार कधी?
हे 31 मार्चला.
ना ना, चांगला आणलाय बरं का, चांगला आहे.
काय असतं माहिती आहे का, ह्या काय त्यात अपघात राहायचं असतं. शेवटी कुठला प्रयोग केल्याशिवाय मामा, कुठला प्रयोग केल्याशिवाय तुम्हाला कळणार आहे का?
मेंबर आले तर आता एक गाडी गेली पुढं.
करून बघितल्याशिवाय काय कळणार आहे का? आज बघा किती कमी पाणी दिलं तुम्ही बघा, हो हाय घायला पाणी बुडाला.
ना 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 ना, उशीर आलेलं सांगायचं जरा पहिले.
पाण्यावर आहे.
बरं या इकडे, चला चला या, नवीन आलेली या
हो, नवीन आलेली इकडे डॉक्टर. गाडी आली का आपली दुसरी?
या.